नमस्कार मैत्रिणींनो, Savitra Khadakhade तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज माझ्या माहेरी आलेले होते, म्हणून मला मम आई म्हणली की तू देवपूजा कर. आई घरी नाही आहे, आई बाहेर गेलेली आहे, मग कुठेतरी बाहेर गावी गेलेले आहेत आई. बघा माझी आई प्रवासला गेलेली होती, राधाकृष्ण आणि तिकडे द्वारका तिकडे. हा श्रीकृष्ण बघा किती छान आणलेला आहे आईने, आम्हा साती बहिणींना घेऊन आलेला आहे. म्हणजे एक आठवण असते म्हणून माझ्या आईने सगळ्या साती बहिणींना असं श्रीकृष्णाचं पाळणा घेऊन आलेला आहे. तिकडे राधाकृष्ण तिकडे गेले होते, फक्त तिकडे राधाकृष्णाचं सगळ्या बांगड्या, शर्ट आणि असं हा पाळणा घेऊन आलेला आहे. माझी आई फिरायला गेल्यानंतर आम्हा सात बहिणींना घेऊन आलेले आहे. म्हणजे एक आठवण असते तिकडं कुठेतरी फिरायला गेल्यावरती, म्हणून माझ्या आईने सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे. मला खूप आवडलेला आहे. बघा किती मस्त आहे हा पाळणा. आता गोकुळाष्टमीला हा उपयोगी पडल. आणि हे माझ्या आईच्या काकूने दिलेलं आहे, त्यांनी पण फिरायला बाहेरगावी गेले होते. बघा किती छान आहे हा श्रीकृष्ण. बघा मी देवारा किती छान सजवलेला आहे. मी स्वतः देवपूजा केलेली आहे आणि सकाळी देवपूजा केल्याशिवाय असं घरात प्रसन्न वातावरण वाटतच नाहीये. बघा मी अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि घर देवघर असं मी छान असं सजवलेलं आहे. बघा देवारा किती मस्त आहे आणि देवतांना भरपूर आहेत आईच्या घरी. बघा किती मस्त आणि एवढे मोठे असं मूर्त्या आहेत. मी लहान असल्यापासून मी माझ्या आईच्या घरी मी स्वतः एकटी पूजा करत असे, म्हणून मी कधी माहेरी आली ना माझी आई मला सांगते की तू देवपूजा कर. बघा मी किती छान सजवलेले आहे फुलांनी. ते जास्वंदीची फुलं दोनच निघालेले आहेत म्हणून मी दोनच फुलं वाहिलेली आहेत आणि स्वस्तिकची फुलं बघा खूप आहेत म्हणून मी भरपूर असं फुलं वाहिलेले आहे. बघा असं आहे देवघर, एकदम मस्त आणि छान वाटतं देवपूजा केल्यानंतर, असं एकदम मनाला प्रसन्न वाटतं. हे काल शुक्रवारची पूजा होती, मग ती बघा छान असं नारळ सजवलेला होता कलश, मग मी तसंच ते उचलून इथं ठेवलेलं आहे चौरंगावरचं देव्हाऱ्यावरती. आणि किती छान त्याला असं बघा फुलं गळ्यातलं कानातलं असं किती छान घातलेलं आहे माझ्या बहिणीने काल. बघा मी मस्त अशी पूजा केलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. लाईकही करू शकता, कमेंटही करू शकता. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.